karjat मध्ये आज मुख्यमंत्री eknath shinde दाखल होणार असून आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून उभ्या राहिलेल्या अनेक विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण होणार आहे. त्यानंतर शिवसेनेची विराट सभा होणार असून मुख्यमंत्री eknath shinde जनतेशी संवाद साधणार आहेत. शिवसेनेचे शहर संघटक नदीमभाई खान हे सभेच्या मैदानाची आणि सभेच्या तयारीची पाहणी करताना दिसून येत आहेत. सभेच्या ठिकाणी योग्य नियोजनासह मुख्यमंत्री eknath shinde यांचं स्वागत होणार असून प्रचंड मोठ्या प्रमाणात जनसमुदाय असणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या अथक प्रयत्नातून उभ्या राहिलेल्या ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्याला आणि विराट सभेला मतदारसंघातील जनतेचा जल्लोष बघायला मिळणार आहे. न भूतो न भविष्यती असं शिवसेनेचं शक्ती प्रदर्शन होणार असल्याची प्रतिक्रिया शहर संघटक नदीमभाई खान यांनी दिलेली आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.